आज सकाळी उठल्यापासून असं काही फार करमतच नव्हतं, कारण इतक्या सुंदर पद्धतीने सजवलेलं हे घर पुन्हा आता आपण काढणार आहोत. आज सुरुवात केली मी किचनपासून, कारण सर्वात आधी मी किचनच लावलं होतं नाशिकला आल्यानंतर आणि आज तेच करत आहे. इमोशनली पूर्णपणे ड्रेन झाले होते, काहीच कळत नव्हतं. भांडे घासण्याची सुद्धा शक्ती नव्हती, म्हणून सिक्युरिटीच्या वाईफला सांगितलं, प्लीज मेरी मदत कर दो, आपको मैं पेमेंट कर दूंगी. तर मी जवळपास अर्धे भांडे तिला दिले आणि अर्धे भांडे माझे मीच घासले. भरपूर कपडे, साड्या, वस्तू वगैरे भरपूर दिले आणि त्यानंतर मी कॅश पण तिला दिली. पण मला एक गोष्ट सांगायची आहे की मला ना असं भांडी मी कधीच कामवाली अशी लावलेली नाही आजपर्यंत, तुम्ही स्वतः मला बघितलं. पण ना एक रिलीफ मिळतं मेड लावल्यानंतर, हे मात्र कळालं. पण तरीसुद्धा आपण तिला किती भांडे घासायला देऊ ह्याची अशी लाज वाटत होती, म्हणून मी अर्धे भांडे स्वतःच घासले आणि अर्धे भांडे तिला दिले. तसे हे सगळे स्वच्छच होते, परंतु धुळीने खराब झाले होते, कारण आपल्या घरामध्ये एवढी लोकं नाही आहे आणि रोजचं ते वापरण्यातसुद्धा होत नाही. आता ही जी रॅक मी घेतली होती माझ्या यूट्यूबच्या पेमेंटमधनं, तर नेमकंच माझं नाशिकला आल्यानंतर हळूहळू ग्रोथ वाढायला लागली होती आणि पेमेंट सिक्वेन्सली येत होता. जी माझी अहमदाबादची ऑडियन्स किंवा पुण्यातली ऑडियन्स आहे एकदम स्टार्टिंग फेजमधली, कारण मी आधी पुण्यालाच होते, जे माझे स्टार्टिंगचे फॉलोवर्स आहेत त्यांना माहिती आहे. तर त्यांना माहिती आहे की माझ्या घरात एवढ्या वस्तू नव्हत्या, कारण आमचा सगळा संसार हा कोल्हापूरला ठेवलेला आहे. तर कारण का तर फिरतीवरचा जॉब. पण मला आता हे कळालं की घर सुंदर दिसण्यासाठी आपल्या घरात वस्तू पण छान छान पाहिजे, म्हणून कोल्हापूरवरून सगळ्या गोष्टी आणण्यापेक्षा मी सगळ्या गोष्टी इथे विकत घ्यायला सुरुवात केली. आणि हे जे तुम्हाला घाण दिसतीये ना, हे माझं एक कोलॅबरेशन व्हिडिओ होता. तर मी मुद्दाम असा आठ दिवस झाले पोछा मारला नव्हता त्या ठिकाणी, कारण मला फ्लोअर क्लिनिंगचा व्हिडिओ द्यायचा होता, जो की आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. तर हे सगळं साफ करत असताना इतकं वाईट वाटत होतं, कारण की मला म्हणजे ॲक्च्युअलमध्ये ना की नाशिकमध्ये आल्यानंतर जी मला ग्रोथ मिळाली ना माझ्या करिअर वाईज, ती माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे आणि कधीच हे शहर मी विसरणार नाही आणि मी कायम स्मरणात ठेवून मी कायम या ठिकाणी चक्कर मारत राहणार हे ठरवलं आहे. येणाऱ्या रेनी सीझनमध्ये मी ठरवलं आहे की मला नाशिकच्या तर सगळ्याच गोष्टी एक्सप्लोअर करायच्या, ज्या मी अहमदाबादला असताना एक विचार केला होता की आता नाशिकला गेल्यावर पावसाळ्यात आपण इथे फिरू, तिथे फिरू, हे व्लॉग करू, ते व्लॉग करू. तर अशा पद्धतीने आपले छान छान व्लॉग्स येणार आहेत बरं का. आणि हां, खूप लवकरच आपण सोलो ट्रिपसुद्धा स्टार्ट करणार आहेत की बायकांनी किती घरामध्ये राबा, पण स्वतःसाठी दोन दिवस महिन्यातनं नक्कीच काढा. तर ही भांड्याची रॅक मी आता पहिला धुवून घेतली, कारण फार तर काही घाण नव्हती, परंतु कसं आहे ना धूळ वगैरे लागलेली होती. म्हटलं चला निमित्ताने आपण हे स्वच्छ पण करून घेऊया. तर ही स्टीलची रॅक आहे, अजिबात हाताला लागत नाही, क्वालिटी वाईज खूप छान होती. मी सत्तावीसशेला म्हणजे त्यांनी मला सत्तावीसशेला सांगितली होती आणि मी हे बावीसशे रुपयाला घेतली होती. तर हे सगळं आता लावून घेते. पुन्हा एक वेळा भांडी याच्यातच लावून घेणार, कारण आपल्याकडे ना ट्रॉली आहे ना भांडी ठेवायला जागा आहे, म्हणून पुन्हा मी ते लावून घेतलं. आणि बाहेरचा एरिया जो आहे ना तो डीप क्लीन करून घेणार होते. तर इन बिटवीन मला तुम्हाला शेअर करायचं आहे की मी डॉगला ठेवण्याचा विचार केला होता माझ्या मैत्रिणीकडे नाशिकलाच, पण असं खूप मन विचलित होतं आहे की खरंच मी त्याला सोडून राहू शकते की नाही. तुमचं काय सजेशन आहे मला कमेंट करून सांगा. माझा जीव नाही लागत आहे. मी ज्या पद्धतीने शिवचरणला सांभाळलं आहे, जसं माझ्या मुलीला माझ्या नवऱ्याला सांभाळते, तसंच तेवढंच प्रेम मी माझ्या डॉगवर पण करते. पण स्वतःच्या ग्रोथसाठी किंवा स्वतःसाठी मी त्याचा सॅक्रिफाईस करणं मला हे योग्य वाटत नाही. पण तरी आता मन मागे पुढे करते. तुम्ही मला नक्की सांगा काय करू शकते मी. आणि हां, मी ना शॉर्ट व्हिडिओचे कमेंट बॉक्स ओपन करणं सोडूनच दिले, कारण ना इतकी घाण पसरलेली आहे ना की लोकं इतकं हेट करतात मला. पण हे सगळे हेट आहे ना मला फक्त आणि फक्त यालाच येतात, प्रमोशनच्या व्हिडिओला. पण मंडळी खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्यात जर आपल्याला एखाद्या गोष्टीचं प्रमोशन येत असेल तर करायला काय हरकत आहे. आणि ओव्हर ॲक्टिंगची दुकान तर हां काहीच हरकत नाही आहे. मला ॲक्टिंग ही आवडते, त्यात ती ओव्हर ॲक्टिंग करते हे मला माहिती आहे आणि ते मी मुद्दाम करते. जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की नम्रता मुळात अशी नाही आहे, पण नम्रताला हे सगळं करायला नक्कीच आवडतं. तर असो, एक्सप्लेनेशन मला द्यायचं नाही या व्लॉगमध्ये, पण मला नाही काही वाटत आता की तुम्ही म्हणजे जी हेटर्स आहेत तर हेटर्स त्यांचं त्यांचं काम करतात आणि पॉझिटिव्ह व्ह्युअर्स त्यांच्याशी भांडायचं काम करतात.
थ्री.
पण माझ्या पॉझिटिव्ह व्ह्युअर्सला कोणी नाव ठेवलेलं मला अजिबात चालणार नाही.
थांब ना, त्याला आधी तेच खाऊ दे.
त्यामुळे तुम्ही ना हेट कमेंटला रिप्लाय करणं सोडून द्या प्लीज, कारण तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. तर सगळं घरातलं आवरल्यानंतर ना इतकं बॉडी दुखत होती ना माझी, बॉडी पेन खूप होता. मग मम्मीला म्हटलं मम्मी एक साधी सिंपल खिचडी करते. मम्मीला अशी पण माझ्या हातची खिचडी फार आवडते. पण काय नाही, तेलामध्ये जिरा मोहरी कढीपत्ताची फोडणी दिली, कांदा आणि हिरवी मिरची टाकली. ते छान फ्राय झाल्यानंतर खूप सारं अर्धी वाटी भरून अद्रक लसूणचा पेस्ट असा टाकला. त्यानंतर हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून छान फ्राय करून घेतलं. घरामध्ये असले नसले ते सगळे व्हेजिटेबल्स कट करायचे आणि त्यात टाकून द्यायचे. छान फ्राय करायचं, इतकं फ्राय करायचं की त्याच्या कडक भाज्या असतात ना त्या छान अशा मऊसूद झाल्या पाहिजे. ते छान अशा मऊसूद झाल्यानंतर ना एका एकीकडे मी तांदूळ आणि डाळ, तुरीची डाळ, हां तांदूळ आणि तुरीची डाळ ही धुवून ठेवली होती आणि कोथिंबीर तर संपलेलीच होती. मी म्हटलं आता भाजीपाला काही आणायला नको, जे काही आहे घरामध्ये तेच वापरायचं, उगाच कशाला आणि खर्च करत बसायचं, नाहीतरी माझी मम्मी अंडरस्टँडिंग आहे. तर सगळं छान असं फ्राय करून घ्यायचं आणि उकळतेलं गरम पाणी मी त्याच्यामध्ये टाकलं आणि एक शिट्टी मोठ्या गॅसवर आणि एक शिट्टी बारीक गॅसवर असं करायचं. त्यानंतर आपली खिचडी चमचमीत इतकी टेस्टी, लोणचं, पापड, दही किंवा ताक याच्याबरोबर खायचं, इतकी भन्नाट लागते ना, जबरदस्त. खरं तर आता उन्हाळा आहे तरी मला आवडते, पण पावसाळ्यात ही एक नंबर लागते.
मम्मी, व्हिडिओ चालू आहे, एक घास खाऊन सांग, चांगला नसेल तर चांगलं सांग. व्हिडिओ चालू आहे बरं का.
एक नंबर झाले. खोटं खोटं बोलायचा चान्सच नाही.
अगं खरं सांग, खरं?
खरंच भारी झाले.
Okay okay, thank you. ती बाई तर फ्रीमध्ये पण तयार होते नंतर नंतर तर लय तिला वैताग आलेला.
हा.
अगं मम्मी
हम्म.
गपरे, तू चिकन खाल्लं ना भाई, शांत बाई, आता जेवू दे.
आम्हाला आम्ही तर फिकं फिकं खातो.
तुझं जेवण भारी आहे आमच्यापेक्षा. हे घे, आलू घे. आ आ आ.
थोडं घेऊ.
मम्मी, दोन कुत्रं सांभाळणं मोठे मोठे आणि दोन त्याचे पिल्ले, पाच
नाही मा काय
तीन, तीन.
सहा पिल्ले होते. सहा पिल्ल घरात सांभाळले त्या बाईनं.
बाबू.
म्हणून मुलगी कधी घ्यायची नसते.
नंतर नंतर तर त्या मला म्हटले, फ्रीमध्ये जर कोणी घेत असेल तर देऊन टाकूया.
आपण तर वय टाकणार नाही, कारण घ्यायचं एकच.
एक नंबर झाली खिचडी, एक नंबर.
फक्त मीठ. अरे येडा वेडा झालाय का रे तू?
मीठ कमी आहे.